नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये महापारेषण, महावितरण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहे. तर IBPS पॅटर्ननुसार कसे परीक्षेमध्ये प्रश्न येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण यूट्यूबवरती Alternator हा टॉपिक आपला सुरू आहे. याचे ऑलरेडी 3 व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत. Alternator नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये हे 3 व्हिडिओ आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितलेले नाही पहिल्यांदा ते बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजेल. तर आपण या व्हिडिओमध्ये जो अल्टरनेटरचा समोरचा पार्ट जो आहे तो आपण शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अल्टरनेटरची रेटिंग, त्यानंतर अल्टरनेटरची तुम्हाला रेटिंग दिले आणि व्होल्टेज रेटिंग दिलेलं आहे, तर त्याचा फुल लोड करंट कसा काढायचा, त्यानंतर अल्टरनेटरची इफिशियन्सी कशी काढायची, त्यानंतर अल्टरनेटरचं रेग्युलेशनवरती सुद्धा IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात, तर ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण अल्टरनेटरचा जो फुल लोड करंट आहे तो कसा काढायचा ते आपण बघूया. ठीक आहे, अल्टरनेटरचा जो फुल लोड करंट आहे तो कसा काढायचा. जनरल आपण जे अल्टरनेटरची जे आउटपुट पॉवर म्हणतो, ठीक आहे, आउटपुट पॉवर, त्याचा फॉर्म्युला काय आहे, √3 VL IL, √3 VL IL हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. VL म्हणजे लाईन व्होल्टेज आणि IL म्हणजे लाईन करंट. जर समजा एखादा Alternator 100 kVAचा आहे, ठीक आहे, 100 kVAचा, 100 kVAचा आहे, तर लक्षात ठेवा अल्टरनेटरची रेटिंग हे kVA मध्ये असते. ठीक आहे, एकतर अल्टरनेटरची रेटिंग VA मध्ये असते, त्याच्यापेक्षा Alternator जास्त कॅपॅसिटीचा असेल तर kVA मध्ये असते, आणि त्याच्यापेक्षा जास्त Alternator कॅपॅसिटीचा असेल तर MVA मध्ये असते. ठीक आहे, आणि ह्याचे फुल फॉर्म काय आहे, तर VA म्हणजे वोल्ट अँपियर आणि KVA म्हणजे किलो वोल्ट अँपियर आणि त्याच्यानंतर MVA म्हणजे मेगा वोल्ट अँपियर. ठीक आहे, परीक्षेमध्ये एखाद्या वेळेस तुम्हाला हे फुल फॉर्म सुद्धा येऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर हे VL म्हणजे लाईन व्होल्टेज आणि IL म्हणजे लाईन करंट. ठीक आहे, मग तुम्हाला परीक्षेमध्ये जर समजा एखादा असा प्रश्न आला, 100 kVAचा Alternator आहे आणि व्होल्टेज जे आहे, व्होल्टेज आहे समजा 5 किलो वोल्ट आणि त्याचं तुम्हाला काढायला सांगितलं फुल लोड करंट जर काढायला सांगितलं, ठीक आहे, फुल लोड करंट, मग त्या अल्टरनेटरचा फुल लोड करंट कसा काढायचा, म्हणजे IL आपल्याला काढायला सांगितलेला आहे. ठीक आहे, 100 kVAचा Alternator आहे. म्हणजे हे पॉवर जी आहे, आउटपुट पॉवर जी म्हणतो आपण, पी आउटपुट, हे तुम्हाला इथं दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे VL ची व्हॅल्यू 5 kV आहे. त्याच्यानंतर हे IL ची व्हॅल्यू तुम्हाला काढायचं आहे. मग काय कराल तुम्ही? आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे, 100 kVA, K म्हणजे किती? 10 रेस टू 3 म्हणजे 10चा तिसरा घातांक, right, equals to root 3 into VL. VL किती आहे? 5 आहे. हे बघा, ह्या ठिकाणी इथं जे किलो वोल्ट जे दिलेलं आहे, किलो वोल्ट, ठीक आहे, हे किलो वोल्ट दिलेलं आहे, याला वोल्टमध्ये कन्वर्ट करावं लागतंय. इथं जे हे KVA मध्ये दिलेलं आहे ते तुम्हाला कशामध्ये कन्वर्ट करावं लागते? VA मध्ये कन्वर्ट करावं लागते. ठीक आहे. √3, हा √3 कुठून आला? फॉर्म्युल्यामधनं. VL किती आहे? 5 into 10 raise to 3. ठीक आहे, 5 into 10 raise to 3. त्याच्यानंतर हे IL into IL, हे IL आपल्याला काढायचं आहे. IL मग जसाच तसं ठेवूया. ILच्या गुणाकारामध्ये जे हे तीन टर्म्स आहेत, ठीक आहे, हे टर्म्स या साईडला आणू आपण. 100, 100 गुणिले 10चा तिसरा घातांक भागिले हे √3, कारण इथं गुणाकारात आहे, इक्वल्स टूच्या या साईडला आलं तर भागाकारामध्ये येईल ते. ठीक आहे, √3 into 5 into 10 raise to 3, ठीक आहे, इक्वल्स टू IL. ILच आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, ILच तुम्हाला काढायचं आहे. मग हे root 10 raise to 3, 10 raise to 3 काय होऊन जाईल? कॅन्सल होऊन जाईल. त्याच्यानंतर हे 5 एक 5, 5 दुने 10 आणि हे 0 म्हणजे किती आलं? 20, 20 आलं. ठीक आहे, 20 भागिले √3 म्हणजे ILची व्हॅल्यू किती आली? IL equals to √20 divided by √3, 20 भागिले √3 ampere. हे काय आलं? आपलं लाईन करंटची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे, राईट. <clears throat> हा झाला तुमचा लाईन करंट. <clears throat> मग तुम्हाला आता हे 20 भागिले √3 असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला ऑप्शन देतील, 5 ऑप्शन वेगवेगळे तयार करून. पण हे 20 बाय √3, 20 भागिले √3 कोणत्या ऑप्शनला आहे त्याच्यावरती ते आन्सर क्लिक करायचं. चुकीचे 4 ऑप्शन दिल्या जातात, त्याच्यापैकी एक तुमचा करेक्ट असतो, तर ते करेक्टला तुम्हाला क्लिक करायचं आहे, राईट. तर हे झालं या पद्धतीनं. बघा आता तुम्ही इथं व्हॅल्यू चेंज करून, ठीक आहे, हे व्हॅल्यू चेंज करून तुम्ही फुल लोड करंट Alternatorचा काढू शकता. एक मी तुम्हाला होमवर्कसाठी प्रॉब्लेम देणार आहे, तुम्ही मला ते प्रॉब्लेम सॉल्व करायचं आणि फुल लोड करंट जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा. ठीक आहे, नोटबुक पेन घ्यायचं, व्यवस्थित प्रॉब्लेम क्वेश्चन लिहून घ्यायचा, फॉर्म्युला लिहून घ्यायचा, त्याच्यामध्ये व्हॅल्यू ठेवायच्या, आन्सर कॅल्क्युलेट करून कमेंट बॉक्समध्ये त्याचा आन्सर कमेंट करायचा. ठीक आहे, एका Alternatorची जी रेटिंग आहे, ठीक आहे, ती रेटिंग आहे 200 kVA. ठीक आहे, 200 kVA आणि त्याची व्होल्टेज रेटिंग आहे व्होल्टेज रेटिंग आहे 10 किलो वोल्ट आणि तुम्हाला काढायचा आहे IL, म्हणजे फुल लोड करंट काढायचा आहे. सेम आता जसं आपण हा प्रॉब्लेम बघितलो, ठीक आहे, सेम तसाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, सेम मेथड आहे, फक्त व्हॅल्यू डिफरंट आहेत. हा प्रॉब्लेम लिहून घ्या, व्यवस्थित सॉल्व्ह करा आणि त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघू कोणाकोणाला सॉल्व्ह करता येते. वरचं ज्यांना समजलं असेल त्यांना हे 100% सॉल्व्ह करता येते आणि वरचं ज्यांना समजलं नाही त्यांना सॉल्व्ह करता येणार नाही. ठीक आहे, समजलं नसेल तर पुन्हा रिपीट तो पोर्शन बघा आणि सॉल्व्ह करून मला आन्सर पाठवा. ठीक आहे, हां, नेक्स्ट आता अल्टरनेटरमध्ये लॉसेस कोणकोणते होतात. ठीक आहे, याच्यावरती सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, अल्टरनेटरमध्ये लॉसेस कोणकोणते होतात. ठीक आहे, आता नॉर्मल आपल्याला लॉसेस म्हणल्यानंतर कधीही लक्षात घ्या, कुठल्याही Alternator असू द्या, ट्रान्सफॉर्मर असू द्या, कुठली मशीन असू द्या किंवा कुठलंही इलेक्ट्रिकल इक्विपमेंट असू द्या, त्याच्यामध्ये लॉसेस हे कमीच असायला पाहिजे. ठीक आहे, कधीही हे लॉसेस कमी असायला पाहिजे. जर लॉसेस कमी असतील तर आपल्या त्या इक्विपमेंटची जे इफिशियन्सी आहे, कार्यक्षमता जी आहे ते जास्त असते. ठीक आहे, आणि जर लॉसेस जर जास्त असतील तर इफिशियन्सी कमी होऊन जाते. ठीक आहे, मग अल्टरनेटरमध्ये कोणकोणत्या टाईपचे लॉसेस होतात बघा. एक तर मेन अल्टरनेटरला दोन वाइंडिंग आहेत, एक फील्ड वाइंडिंग आणि दुसरी आर्मेचर वाइंडिंग. फील्ड वाइंडिंगमध्ये कॉपर लॉसेस होतात आणि आर्मेचर वाइंडिंगमध्ये सुद्धा कॉपर लॉसेस होतात. मग हे कॉपर लॉसेस आपण काढतो कसे, कॅल्क्युलेट कसे करतो? तर कॉपर लॉसेस जर Alternator रिलेटेड किंवा <clears throat> तुम्हाला कुठल्याही कॉपर कंडक्टर किंवा ॲल्युमिनियम कंडक्टरमधले लॉसेस जर काढायचे असतील तर हे I square R हा लॉस आहे. ठीक आहे, I square R म्हणजे फील्ड वाइंडिंगचं काढायचं झालं तर फील्ड वाइंडिंगचं करंट घ्या आणि त्याचा स्क्वेअर करा आणि फील्ड वाइंडिंगचा रेजिस्टन्स. आर्मेचर वाइंडिंगचे कॉपर लॉसेस काढायचं असेल तर त्या आर्मेचर वाइंडिंगचा करंट घ्या आणि त्या आर्मेचर वाइंडिंगचा रेजिस्टन्स. पण करंट घेतल्यानंतर त्याचा स्क्वेअर करायला विसरायचं नाही, त्याचा या ठिकाणी त्याला डबल करून घ्यायचं. समजा 20 अँपिअर जर करंट असेल तर त्याला 40 अँपिअर होईल स्क्वेअर केल्यानंतर. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, स्क्वेअर करायला विसरायचं नाही, राईट. मेन त्याच्यानंतर मग हे अशा टाईपचे आपण हे अल्टरनेटरमध्ये लॉसेस आहेत, कॉपर लॉसेस. त्याच्या व्यतिरिक्त अल्टरनेटरच्या जे कोर आहे, जे अल्टरनेटरची बॉडी आहे, त्याच्यामध्ये दोन टाईपचे लॉसेस होतात. एक आहे हिस्टेरेसिस लॉस आणि दुसरा आहे एडी करंट लॉस. ठीक आहे, याला आपण कॉन्स्टंट लॉसेस सुद्धा म्हणू शकतो आणि हे कॉपर लॉसेस जे आहेत ते व्हेरिएबल लॉसेस आहेत. ठीक आहे, आणि हे कॉन्स्टंट लॉसेस आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर मग अजून कुठे लॉस होऊ शकतो तर ब्रशचं जे फ्रिक्शन आहे, ठीक आहे, जे कॉन्टॅक्ट ब्रशेस आहेत त्याच्या फ्रिक्शनमुळं सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये लॉस होऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला स्ट्रे लॉसेस आहेत. त्यानंतर तुम्हाला जे <clears throat> friction losses आहेत. त्यानंतर तुम्हाला जे एअरमुळं काही लॉसेस होतात. आणि हे जे बाकीचे लॉसेस आहेत ना, आपण ह्याला मॅक्झिमम केसमध्ये नेग्लिजिबल करतो. ठीक आहे, म्हणजे हे आपण कन्सिडर करत नाहीत, कारण की हे खूप कमी लॉसेस आहेत. 1 वॅट, 2 वॅट, 3 वॅट असे लॉसेस असतात, म्हणून आपण जवळपास हे नेग्लेक्ट करतो. पण प्रॅक्टिकली जर तुम्हाला एखाद्या वेळेस प्रश्न आला परीक्षेमध्ये तर हे सुद्धा अशा टाईपचे सुद्धा अल्टरनेटरमध्ये लॉसेस होतात. ठीक आहे, मग आता त्यानंतर बघूया आपण अल्टरनेटरची इफिशियन्सी कशा पद्धतीनं काढल्या जाते आणि त्याचा फॉर्म्युला काय, आणि परीक्षेमध्ये तुम्हाला डायरेक्ट ह्याचा फॉर्म्युला येऊ शकतो. ठीक आहे, IBPS पॅटर्ननुसार आणि वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिले जातात, त्याच्यामुळे हे इफिशियन्सीच्या अल्टरनेटरच्या इफिशियन्सीचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, Alternator इफिशियन्सी हे कशी काढल्या जाते किंवा कोणता सूत्र आहे, ठीक आहे, असा परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला कशाचीही कोणत्याही डिव्हाइसची कोणत्याही इक्विपमेंटची जर इफिशियन्सी काढायचं झालं तर बेसिक त्याचा फॉर्म्युला आहे आउटपुट पॉवर भागिले इनपुट पॉवर गुणिले 100. ठीक आहे, आता हे अल्टरनेटरची इफिशियन्सी काढताना output power of alternator, output power of alternator, ठीक आहे, त्याच्यानंतर भागिले काय करायचं, इनपुट पॉवर ऑफ Alternator. ठीक आहे, अल्टरनेटरला इनपुट पॉवर कोणती देतो आपण, मेकॅनिकल एनर्जी, आणि अल्टरनेटरचा आउटपुट काय आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी. ठीक आहे, मग आता ह्या इनपुट पॉवरलाच काय म्हणता येते आपल्याला, आउटपुट पॉवर प्लस लॉसेस, जे आता आपण वरती लॉसेस बघितलेले आहेत. ठीक आहे, आउटपुट पॉवर ऑफ Alternator, अल्टरनेटरचे output power भागिले हे इनपुट पॉवरच्या ऐवजी, ठीक आहे, हे जे इनपुट पॉवर लिहिलं मी, या इनपुट पॉवरच्या ऐवजी आपल्याला काय लिहिता येते, output power plus losses, output power plus losses. ठीक आहे, हे गुणिले 100, अशा पद्धतीने आपण अल्टरनेटरची इफिशियन्सी काढू शकतो. बघा, दोन पॉसिबिलिटी आहेत IBPS पॅटर्ननुसार याच्यावरती प्रश्न येण्याचे. एकतर तुम्हाला डायरेक्ट हा फॉर्म्युला दिला जाईल ठीक आहे, Alternatorची इफिशियन्सी, किंवा तुम्हाला हा फॉर्म्युला दिला जाईल. असे दोन्ही फॉर्म्युले सुद्धा येऊ शकतात आणि ए आणि बी ऑप्शन असं सुद्धा येऊ शकते. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे दोन्ही माहीत पाहिजे. आणि दुसरा पॉसिबिलिटी आहे याच्यावरती क्वेश्चन यायचं, म्हणजे Alternatorची तुम्हाला आउटपुट पॉवर दिल्या जाते आणि इनपुट पॉवर दिल्या जाते आणि सिम्पल क्वेश्चन तुम्हाला इफिशियन्सी काढायला सांगतात. तर हा फॉर्म्युला वापरून तुम्ही इफिशियन्सी Alternatorची काढू शकतो. ठीक आहे, आणि इफिशियन्सी काढलात मग ते जे काही आन्सर आलंय ते ऑप्शनमध्ये शोधायचं, कुठल्या क्रमांकाला आहे ते बरोबर, त्याच्यावरतीच क्लिक करायचं. ठीक आहे, पेपर सॉल्व्ह करत असताना गडबडीमध्ये आन्सर सुद्धा करेक्ट काढून काही विद्यार्थी घाईमध्ये, ठीक आहे, टाइमच्या प्रेशरमुळं चुकीचा ऑप्शन क्लिक करतात. त्याच्यामुळं आपण व्यवस्थित गडबड न करता जे काही आन्सर कॅल्क्युलेट केलेलं आहे पॉईंटमध्ये वगैरे आले असेल तर व्यवस्थित बघून ते एक्झाम सॉल्व्ह करत असताना क्लिक करायचं. ठीक आहे, तर हे झालं Alternatorची इफिशियन्सी. ठीक आहे, तर हे पॉईंट अतिशय महत्त्वाचं आहे, याच्यावरती मॅक्सिमम, ठीक आहे, चान्सेस आहेत महापारेषण, महावितरण किंवा महानिर्मितीच्या परीक्षेमध्ये प्रश्न येण्याचे. नेक्स्ट आता आपल्याला बघायचं आहे रेग्युलेशन, Alternatorचं रेग्युलेशन. ठीक आहे, <clears throat> Regulation of alternator, regulation of alternator, regulation of alternator. Regulation जर काढायचं झाला Alternatorचा तर त्याचा फॉर्म्युला आहे EPH. ठीक आहे, PH म्हणजे फेज आणि E म्हणजे नो लोड व्होल्टेज किंवा EMF म्हणा. ठीक आहे, no load voltage minus VPH full load voltage, ठीक आहे, अपॉन भागिले VPH, ठीक आहे, फुल लोड व्होल्टेज गुणिले 100. ठीक आहे, EPH minus VPH upon VPH into 100. ठीक आहे, तर हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे, हा फॉर्म्युला तुमच्या नोटबुकमध्ये नोट करायचा आहे. आणि जर समजा Alternatorचा रेग्युलेशनवरती डायरेक्ट फॉर्म्युला सुद्धा परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर लक्षात ठेवा. आता बघा इथं तुम्हाला एवढं कन्फ्यूज करतात परीक्षेमध्ये, हे EPH minus VPH upon VPH आहे ना, याचे चुकीचे ऑप्शन कसे तयार करतात बघा. या ठिकाणी तुम्हाला देतात VPH minus EPH upon EPH देऊ शकतात, ठीक आहे, गुणिले 100, किंवा या ठिकाणी VPH minus EPH भागिले VPH गुणिले 100. ठीक आहे, आपण हे वाचलेलं राहते, ठीक आहे, तुम्ही हे वाचलेलं राहते, ठीक आहे, पण एक्झॅक्ट तुम्हाला त्या ठिकाणी आठवायला पाहिजे, त्याच्यामुळं ते लिहून ठेवून व्यवस्थित लक्षात ठेवल्याशिवाय राहत नाही. आपण बघा ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे, ठीक आहे, फक्त काय केलं आपण मागं पुढं केलं VPH EPH, आणि परीक्षेमध्ये असेच ऑप्शन दिले जातात तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी, तर आपण कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, त्यांचं पेपर सेट करण्याचं काम असते की विद्यार्थ्यांना कन्फ्युजनमध्ये टाकायचं. आपलं काम आहे कन्फ्युजनमध्ये जायचं नाही, 100% फुल कॉन्फिडन्सनं पेपर सॉल्व करायचा. ठीक आहे. आणि मेन म्हणजे हे फॉर्म्युले व्यवस्थित तुम्हाला जोपर्यंत लक्षात नाहीत तोपर्यंत तुम्हाला ते कॉन्फिडन्स बिल्डअप होत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, ह्याच्यावरती नंबर ऑफ प्रॉब्लेम्स जे आहेत जे व्हॅल्यू घेऊन आपण सॉल्व करून बघायचं, मग बरोबर लक्षात राहते. ठीक आहे. आता कसं सॉल्व करायचं बघा, तुम्हाला सांगतो. ह्या ठिकाणी हे फॉर्म्युला आहे, हे जशाच तसं येऊ शकते. एक पॉसिबिलिटी झाली क्वेश्चनची आणि दुसरी पॉसिबिलिटी काय येऊ शकते, आता EPH तुम्हाला दिल्या जाते. ठीक आहे. EPH दिलं म्हणजे EPH जर दिलं तुम्हाला तर काय कराल तुम्ही, EPH ची व्हॅल्यू ह्या ठिकाणी ठेवाल, मायनस VPH, VPH दिलेलं असते आणि भागिले VPH करा, गुणिले 100 करा. ठीक आहे. मग आता समजा EPH दिलंय, समजा इथं एक आपण एक्झाम्पल घेऊया. इथं समजा 500 व्होल्ट EPH दिले आणि VPH दिले समजा 400, 400 व्होल्ट दिले. ठीक आहे. या दोन व्हॅल्यू दिले तर डायरेक्ट इथं ठेवायचं 500 मायनस 400 भागिले VPH आहे, हे EPH ची व्हॅल्यू आहे आणि हे VPH ची व्हॅल्यू आहे. ठीक आहे. एक आपण एक्झाम्पल जनरल व्हॅल्यू घेतलेले आहेत, भागिले 400 गुणिले 100. ठीक आहे. मग 500 मायनस म्हणजे 500 मधून जर आपण 400 वजा केला तर किती राहील रे, 100. ठीक आहे. भागिले 400 गुणिले 100, हे 2 0 आणि इथले 2 0 कॅन्सल झाले. ठीक आहे. 4 1 4, 4 2 8, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20. म्हणजे ह्या ठिकाणी रेग्युलेशन किती आलं, 25%, 25%. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं रेग्युलेशन तुम्ही Alternatorचं काढू शकता आणि याच्यावरती जर कोणत्याही व्हॅल्यू जर ह्या चेंज करून आले परीक्षेमध्ये ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. तर अशाच टाईपचा एक तुम्हाला प्रॉब्लेम देणार आहे, EPH आणि VPH ची व्हॅल्यू, ते तुम्ही सॉल्व्ह करायचं, त्या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू ठेवायचं आणि आन्सर काढायचं आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर कमेंट करायचं. ठीक आहे. EPH या ठिकाणी दिले 800 व्होल्ट, 800 व्होल्ट. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर VPH दिलेला आहे 600 व्होल्ट. ठीक आहे. मग तुम्हाला रेग्युलेशन काढायचं आहे. ठीक आहे. रेग्युलेशन ऑफ Alternator पर्सेंटेजमध्ये काढतो आपण रेग्युलेशन. जसं तुमचे 10चे पर्सेंटेज, 10चं जे मार्क्स आहेत ते पर्सेंटेजमध्ये, पॉलिटेक्निकचे मार्क्स पर्सेंटेजमध्ये, ITIचे तुमचे मार्क्स जे पर्सेंटेजमध्ये असतात, तसंच रेग्युलेशनसुद्धा पर्सेंटेज, इफिशियन्सीसुद्धा पर्सेंटेजमध्ये असते. ठीक आहे. हे सॉल्व करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्झिमम तुमच्या मित्रांना ह्या व्हिडिओची लिंक सेंड करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, जे नवीन विद्यार्थी आहेत ते जे ग्रुप जॉईन केलेले नसतील त्यांनी ते त्या लिंकवर डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा आणि ते दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण एक यूट्यूबवरती विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी फक्त 199 रुपयेला एक सिल्वर प्लॅन ठेवलेला आहे. तर हा प्लॅन कसा घ्यायचा, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जायचं, सबस्क्रिप्शन, त्याच्या साईडला जॉईन बटन आहे तिथं क्लिक करायचं, ऑनलाईन पेमेंट करायचं, म्हणजे तुम्हाला ह्या 199मध्ये काही व्हिडिओ जे पेड आहेत, ठीक आहे, जे फक्त मेंबर्सना आहेत ते व्हिडिओ तुम्हाला आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.